श्री महालक्ष्मीची स्थापना आणि पूजा तसेच विसर्जनाची विधी काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मार्गशीर्ष गुरुवार व्रत पूजा विधी. ओम ऐं ह्रीं महालक्ष्म्यै नमः. नमस्कार श्रोते हो, ही पूजा करण्यास ब्राह्मणाची अथवा गुरुजीची आवश्यकता नाही. आपणच मनोभावे ही पूजा करायची आहे. देवीचे तोंड पूर्वेकडे करून किंवा उत्तरेकडे करून ठेवावे, म्हणजे पूजा करणाऱ्याचे तोंड पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडे होईल. पूजेची जागा जमल्यास गाईच्या शेणाने सारवावी. फरशी असल्यास ओल्या फडक्याने पुसून घ्यावे. त्यावर चौरंग किंवा पाटावर गहू अथवा तांदूळ वर्तुळाकार पसरून ठेवावे. त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढावे. एक तांब्या अर्थात लोटा असावा अथवा दुसऱ्या धातूचाही चालेल. तो स्वच्छ घासून घ्यावा. त्यात पाणी भरावे. त्या पाण्यात एक सुपारी, पैसा व दुर्वा घालावे. कलशाच्या तोंडावर 5 प्रकारच्या झाडांच्या 5 डहाळ्या किंवा 5 झाडांची प्रत्येक 5-5 पाने रचून त्यावर नारळ ठेवावा. नारळाची शेंडी वर असावी. कलशाच्या बाहेरच्या बाजूला हळदी कुंकवाचे बोटे 8 दिशांनी लावावे. नंतर तो कलश गहू किंवा तांदळाचा जो गोल केला आहे त्यावर ठेवावा. पुस्तकाचे सुरुवातीस महालक्ष्मीचे चित्र छापले आहे, ते पुठ्ठ्यावर चिटकवावे किंवा त्याची फोटो फ्रेम करून कलशाला टेकून समोर ठेवावी अथवा महालक्ष्मीची मूर्ती असल्यास ती ठेवावी. पाटावर किंवा चौरंगावर उजव्या बाजूस थोडेसे तांदूळ मुठभर ठेवून त्यावर गणपती म्हणून सुपारी ठेवावी. चौरंगावर मध्यभागी कलशाच्या पुढे आपल्यासमोर गणपतीकडे तोंड केले असता डाव्या बाजूस 2 देठाची पाने, त्यावर नाणे व सुपारी ठेवावी. घरातील देवास व वडील माणसांना नमस्कार करून प्रथम गंध, फूल, अक्षदा वाहून गणपतीची पूजा करावी आणि उदबत्ती ओवाळावी.
गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा व प्रार्थना करावी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. चौरंगावरील ठेवलेल्या विड्यांच्या पानावर नाणे, सुपारी ठेवलेल्या विड्यांवर पळीने पाणी सोडावे. त्यानंतर ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे आचमन करून ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः म्हणून तामणात 2 पळ्या पाणी उजव्या हातावरून सोडावे. नंतर देवीला स्नान घालावे. तेजबीर असल्यास फुलांनी, तुळशीपत्राने पाणी शिंपडावे. कागद खराब होऊ देऊ नये. मग हळद, कुंकू, अष्टगंध, फूल, अलंकारार्थ अक्षदा वाहाव्यात आणि अगरबत्ती धूपबत्तीने ओवाळावे. नैवेद्य अर्पण करून देवीला आपली इच्छा सांगावी व पूर्ततेसाठी हात जोडून प्रार्थना करावी. देवीसमोर पाटावर बसून प्रथम श्री गणपतीची कहाणी व मग श्री महालक्ष्मीची कथा ही महालक्ष्मी अथवा महालक्ष्मी महात्म्य वाचावे. दोन्हीही या लेखात मध्ये तेही तुम्हाला हवे असतील तर लिंक Description बॉक्समध्ये देते, त्याचेही नक्की श्रवण करा. पुढे आपल्याला वाचता येत नसेल अथवा अडचण येत असेल तर दुसऱ्यांकडून वाचून घ्यावी. पुन्हा नैवेद्य दाखवून मग श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणावे. श्री महालक्ष्मी अष्टकम खाली दिले आहे, खाली व्हिडिओच्या Description बॉक्समध्ये दिले आहे. यापूर्वी देवीस आपली इच्छा मनात सांगून निरांजन ओवाळून साष्टांग नमस्कार करून पूर्ततेसाठी प्रार्थना करावी. सायंकाळी लक्ष्मीची पूजा आरती करावी आणि गोडधोडाचा नैवेद्य दाखवावा. गोग्रास काढून ठेवावा. लगेच गाय मिळाल्यास अगर नंतर गाईस घालावा. उद्यापनाचे दिवशी सुवासिनी ब्राह्मणास भोजन व दक्षिणा द्यावी. नैवेद्याचे पान आपण घ्यावे. दुसरे दिवशी स्नान करून गणपती व कलश यावर अक्षदा वाहाव्यात व पुनरागमनायचे असे म्हणावे. मूर्तीवर अक्षदा टाकू नये. मग कलशातील पाणी तुळशी वृंदावनात विसर्जन करावे व पाणी घटाबरोबर नेऊन 5 ठिकाणी घरात आपल्या पूजेच्या जागी 2 वेळा हळदी कुंकू अक्षदा वाहून घटाबरोबर नेऊन 5 ठिकाणी ठेवावेत. घरात आल्यावर पूजेच्या जागी 2 वेळा हळदी कुंकू अक्षदा वाहून नमस्कार करावा. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यात सर्व गुरुवारी करावे. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे किंवा एकूण 8 गुरुवारपर्यंत करता येते. या व्रताची कथा पद्मपुराणात आहे. देवीच्या कृपाप्रसादाने सुख, शांती, धनवृद्धी, वैभव, संतती संपत्ती या गोष्टी भक्तास नक्कीच प्राप्त होतात. अशी या मार्गशीर्ष महिन्याची पूजा विधी आहे. तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याची महालक्ष्मीची व्रतकथा ऐकायची असेल त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. लिंक Description बॉक्समध्ये भेटून जाईल. भक्तांनी तेही नक्की श्रवण करावे. ओम ऐं श्री महालक्ष्मी नमः.